आमच्या परीने आम्ही आम्ही शंभर टक्के देत आहोत माणसांपर्यंत पोहोचण्या पोहोचण्यासाठी आणि त्यांचे सहकार्य घेण्यासाठी. खूप मोठी ही गोष्ट आहे आणि माझ्याकडून ही हो माझ्या हाती काहीतरी कामं वगैरे चांगली होतील, मग ह्या यासाठी म्हणून मी तयार झाले. त्यांना पण वाटतं की बाबा काहीतरी लोकांसाठी चांगलं करावं म्हणून त्यांनी पण ही संधी स्वीकारली आहे.
Kolhapur जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राधानगरी तालुक्यातल्या राशिवडे या मतदारसंघामध्ये मी आहे आणि माझ्यासोबत आता बीजेपीच्या उमेदवार साक्षी सुरेश पाटील आहे. तर शाहू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
अ, तुम्हाला आता ही उमेदवारी मिळाली, पहिल्यांदाच तुम्ही निवडणुकीच्या रणांगणामध्ये आहेत, तर काय कसा वाटतंय?
ॲक्च्युली मला यातला काहीच एक्सपिरियन्स नाही आहे.
हम्म.
मी एक फार्मासिस्ट आहे आणि हे सगळंच माझ्यासाठी नवीन आहे. आमचे सासरे श्री हरी मगदूम हे गेली पंधरा वर्ष बी जे पीसाठी भरपूर कामे करत आहेत. यांच्यामुळे यांच्या आशीर्वादाने मला हा सं निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आहे. तसेच आमची आमची ही जी फॅमिली आहे एक राजकारणी नसून आम्ही ह्याच्यामध्ये सगळेजण नवीन आहेत आणि लोकांकडून आम्हाला भरपूर चांगला प्रसि प्रतिसाद पण मिळत आहे.
हम्म, हम्म. तुम्ही सांगितलं की फार्मासिस्ट आहेत, राजकीय पार्श्वभूमी कुठलीच नाहीये, तर मग असं दडपण वगैरे काय आलं?
आलं म्हणजे ॲक्च्युली काय झालं आहे की आम्हाला डायरेक्ट आम्हाला संधी मिळाली, हीच मोठं हीच मोठी गोष्ट आहे. आणि ट्राय आम्ही आणि आपली भारतीय जनता पार्टी खूप मोठा प्लॅटफॉर्म असून आणि भरपूर कामे यांची विकासाची कामे भरपूर होत आहेत आणि प्रत्येक सामान्य माणसांपर्यंत आपल्या सगळ्या योजना पोहोचल्या जातात.
हम्म.
आमचे बाबा आहेत, त्यांनी सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांच्यापर्यंत पोहोचले आहेत, सगळ्यांच्यासोबत भेटीगाठी पण झाल्या आहेत त्यांच्या आणि त्यांना पण वाटतं की बाबा काहीतरी लोकांसाठी चांगलं करावं म्हणून त्यांनी पण ही संधी स्वीकारली आहे. आणि तसंच मला पण त्यांनी आधी विचारलं, नंतर मी पण विचार केला. माझे मिस्टर शुभम मगदूम मगदूम यांनी पण मला जरा सहकार्य केलं.
हम्म.
सो मी नंतर तयार झाले. आणि तसं नाही की मी पण नरेंद्र मोदीजींची फॅन आहे आणि हे खूपच छान आहे की होईल, चांगलं काम करता येईल लोकांसाठी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. मला आत्ताच कळलं थोड्या वेळापूर्वी की तुमचं लग्न झालंय, पाच एक महिने झालेत आणि उमेदवारी मिळाली आहे. काय असं घर सांभाळताना आणि हे पटकन अशी उमेदवारी मिळाली, कसरत होतीये, भीती वाटतेय?
ही माझ्यासाठी रोलर कोस्टर राईड आहे ॲक्च्युली.
हम्म, हम्म.
आणि मेन म्हणजे असं नाही की बाबा कुठलं प्रेशर नाही किंवा बाबा तू लढवच असं काही नाही आहे. घरी आमच्या खूप वातावरण चांगलं असतं आणि ते बाबा खूप वर्ष आहेत, काम करतात.
हम्म.
मग माझी पण अशी हे आहे की मेंटॅलिटी की माणसांसाठी काहीतरी चांगलं करावं, असं करावं म्हणून मी पण लगेच तयार झाले.
हम्म, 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 हम्म. हम्म.
आणि खूप मोठी ही गोष्ट आहे आणि माझ्याकडून ही हो माझ्या हाती काहीतरी कामं वगैरे चांगली होतील, मग अ, ह्या- यासाठी म्हणून मी तयार झाले.
आता झेडपी आणि आपल्याकडे ज्या पंचायत समितीची अ, निवडणूक लागली आहे, तर बीजेपीची उमेदवारी तुम्हाला मिळालीच. बीजेपी पक्ष कितीतरी मोठा आहे हे माहिती असेलच, पण त्याच्या तोडीस तोड बाकीचे इतर पक्ष सुद्धा आहेत, ते पण विरोधक आहेत, प्रतिस्पर्धी आहेत, त्यांचंही काम आहे.
होय.
पक्ष त्यांचा सांगतो असं ठासून की आम्ही पण काम करतो. मग ही अ, चुरस कशी असेल?
आहेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि आ- शिव शिवसेना पण आहे. राष्ट्रवादीमध्ये पण भरपूर कॉम्पिटिशन आहेत, भरपूर जण उभारले आहेत निवडणुकीसाठी आणि प्रत्येक जण आपले शंभर टक्के देत आहेत.
हम्म.
आमच्या आम्ही पण आमच्यापर्यंत खूप पर्यंत प्रयत्न चांगला करत आहे. आम्ही घर टू घर प्रत्येक सामान्य माणसांपर्यंत पोहोचून प्रतिसाद, सगळ्यांचा प्रतिसाद ऐकून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि प्रत्येक सामान्य माणसांपर्यंत पोहोचून आम्ही त्यांच्यासोबत संवाद साधला.
हम्म.
अं, प्र- परत अ, काही प्रॉब्लेम वगैरे काय असतील, आपल्या योजना आहेत भरपूर, त्या त्यांना अ, व्यवस्थित पोहोचल्या का नाही हे सुद्धा आम्ही चौकशी केली.
हम्म.
आणि स्पर्धा का आहेत, कॉम्पिटिशन या सगळ्या वर्ल्डमध्ये आता आता चालूच आहे आणि आमच्या परीने आम्ही आम्ही शंभर टक्के देत आहोत ल- माणसांपर्यंत पोहोचण्या पोहोचण्यासाठी आणि त्यांचे सहकार्य घेण्यासाठी.
हम्म. खूप कमी वयामध्ये ही उमेदवारी मिळाली आहे, हा एक प्लॅटफॉर्म मिळालाय, तर याचं सोनं कसं कराल?
सोनं म्हणजे मी नशीबच माझं म- समजेन की अं, असं आहे, माझा बॅकग्राऊंड आहे की असं पण नाही की गेल्या वर्षी आमचे बाबा एक्सपायर झाले आणि नंतर अं, माझं कसं झालं, मी डी फार्मसीच केली आहे, असं मोठं काही शिक्षण केलं नाही. माझं नशीब आहे की मी गोव्यामध्ये शिक्षण घेतलं, गोवा कॉलेज ऑफ फार्मसी. खूप मोठं कॉलेज आहे, टीचर स्टाफ वगैरे खूपच चांगला आहे. अं, माझं तिकडे लहानपणी हायस्कूल परत प्रायमरी वगैरे ते शिक्षण माझं सगळं तिकडेच कंप्लीट झालं आहे. आणि मेन म्हणजे मला पुढे शिकायचं होतं. आता पण मला लग्न झाल्यावर भरपूर संधी आहे शिकण्यासाठी, अं, पण परिस्थितीच्या मानाने मी तेवढं शिकू शकलो की काही लायसन्स मिळेल आणि कुठेतरी काहीतरी काम वगैरे करून म्हणजे माझी छोटी बहीण आहे, भाऊ आहे, त्यांना मला सांभाळता येईल.
हम्म.
आणि आता नशिबाने मला आता बी जे पीसाठी उमेदवारी मिळाली आहे आणि मला असं वाटतं की काहीतरी चांगलं काम मी करू शकते.
हम्म, हम्म.
मी
आज बाबा असते आणि ही उमेदवारी मिळाली आहे आणि चित्र बदलले, तर पाठीमागे फ्लॅशबॅक मध्ये नेते की टाइमलाईन बदलायला आवडली असती?
तर भरपूर मिळालं असतं, कारण अं, माझं लग्न झालं, बाबासोबत नव्हते आणि हे मला असं वाटतं की जर सोबत असते तर मी त्यांच्यासोबत प्रचाराला गेलो असतो, सपोर्ट मिळाला असता.
हम्म.
मी मी असं डायरेक्ट सांगू शकते की मी ला माझ्या लहानपणीपासून मम्मीच्या पण एवढी क्लोज नाही आहे.
हम्म.
म्हणजे सगळी आता रडताना आई आई म्हणतात, तसं मी बाबा बाबा करून रडायचो.
हम्म, हम्म, हम्म.
मग अं, खूप छान आहे. अं, ख- थोडे दिवस माझ्यासाठी ते भेटले माझ्यासोबत, मला त्यांची सोबत मिळाली, पण छान झालं.
हम्म.
त्यांच्या आशीर्वादाने खूप मला सगळं चांगलं मिळालं. असते तर खूप चांगलं झालं असतं.
ही जी काही उमेदवारी तुम्हाला मिळाली आहे, तर शाहू न्यूजच्या माध्यमातून या मतदारसंघातल्या लोकांना तुम्ही काय आवाहन कराल?
आवाहन करेन की आम्ही आमचा फॅमिली बॅकग्राऊंड काही असं ह्याच्या राजकारणी नसून आम्ही पहिल्यांदाच उभा आहे आणि मी लोकांना आम्ही पोहोचलो आहे लोकांपर्यंत. जेवढ्या आमच्या वाड्या होत्या, गावं होती, प्रत्येक घर टू घर फिरून आम्ही लोकांसोबत भेटलो, बोललो, खूप छान वाटलं आणि प्रतिसाद पण चांगला मिळाला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि असं वाटतं की आता वाड्यांमध्ये एवढ्या योजना राबवल्या जात नाहीत, लोकांपर्यंत पोहोचल्या जात नाहीत किंवा आपली जे सेवा केंद्र आहे ते तिथे गावांमध्ये नाही आहेत.
हम्म.
ब- आता हेल्थ हेल्थसाठी म्हणता तर मेडिसिनसाठी बाबा कुठल्या तरी दुसऱ्या गावामध्ये जावं, मेडिसिन फक्त साधी आहे आणायला, डॉक्टर तरी लांबची गोष्ट आहे.
हा.
मग ते हेल्थ केअर सुविधा सुद्धा त्यांच्यासोबत पोहोचाव्या, त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या, हा आमचा हेतू राहील. आणि मला असं वाटतं की लोकांनी पण आम्हाला संधी द्यावी. आम्ही याच्यात नवीनच आहे, मला पण काही ना काहीतरी नॉलेज आहे. ॲटलिस्ट मला निवडणुकीचा किंवा ह्याचा एक्सपिरियन्स नसून काहीतरी हेल्थ केअरसाठी किंवा काहीतरी चांगलं काम करण्याचा असा माझा हेतू आहे लोकांच्यासाठी, वेलबिंगसाठी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मला असं वाटतं की लोकांना आम्ही संधी द्यावी आणि त्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कमळ या चिन्हावरती त्यांनी मतदान करावे आणि आम्हाला एक लास्ट सुवर्ण संधी द्यावी, आम्ही त्याचं सोनं करू.
हम्म. तर तुम्ही वेळात वेळ काढलात आणि शाहू न्यूजशी बातचीत केली यासाठी thank you आणि तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.